महेशजी, shivaji park मैदानासंदर्भात काय सांगाल? मैदान हे ठाकरेंना मिळालंय का?
आम्ही दरवर्षी अ, महा शि छत्रपती शिवाजी महाराजांवरती दसरा मेळाव्यासाठी अर्ज करत होतो, परंतु हे गद्दार लोकंसुद्धा अर्ज करत होते. गेली दोन वर्ष सातत्याने त्यांनी प्रयत्न केले आमचा दसरा मेळावा तिथे होऊ नये म्हणून, परंतु आम्ही एक जिद्दीने आणि प्रामाणिकपणे अ, कुठल्याच मैदानात आम्ही अर्ज केला नव्हता, फक्त shivaji park मैदानातच केला होता आणि तो यश आम्हाला मिळालेलंच होतं. गेली दोन वर्ष सातत्याने आमचा दसरा मेळावा अतिशय थाटामाटात अ, शिवतीर्थावरती होत होता. यावर्षी तर आम्ही अ, दोन महिन्यापूर्वी अर्ज केलेला, पण गेली दोन महिने कुठलाच अर्ज त्या महानगरपालिकेमध्ये आला नव्हता. त्यामुळे काल आमची जवळजवळ पूर्ण प्रोसिजर झालेली आहे आणि आज आम्हाला ते फायनल काय त्यांचं प- त्यांचा चार्जेस किंवा त्यांना आम्हाला अ, वचनपत्र द्यायचं असेल ते सगळे डॉक्युमेंट आज आम्ही पूर्ण करणार आहोत आणि त्याचप्रमाणे आम्हाला ती परमिशन मिळणार आणि दसरा मेळावा पुन्हा यावर्षी आमचा अतिशय थाटामाटात होणार शिवतीर्थावर.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.